आता आपण आपल्याला आज लाभलेल्या पाहुण्यांचं स्वागत करूया. आपल्याला लाभलाय कोण? मोठा नट. म्हणजे यांच्या कारकिर्दीबद्दल काय बोलायचं, 12 पिक्चर आणि 5 नाटकं यांनी आपल्या अभिनयाच्या जोरावर आपल्या अंगावर मारलेली आहेत मस्तपैकी. म्हणजे असं पाहुण्याचं आपण स्वागत करूया ज्यांचं नाव आहे चंदन चोखे. चंदन चोखे, चोखे चंदन. पहिलाच प्रश्न मी डायरेक्ट विचारतो, म्हणजे जो मनात आलाय ना तोच विचारतो.
हा, विचारा ना, विचारा ना.
तुम्हाला वास येतो काय?
म्हणजे?
तुमचं नाव चंदन आहे ना? आलं काय?
कशाला मरायला आलो काय माहिती मी इथे.
हो हो भाऊजीनू, बोट हालायला लागली वाटतं, वरचा पाणी सोडला नाही वाटतं.
Bye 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 bye.
अगं बाय हलते.
थांबा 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 थांबा, तुम्ही इकडे हे काय केलं?
हो, आरामात करा पण तिथं. अगं बाय, मंद चंदन इकडनं उघडलं नाही वाटतं.
महाराष्ट्राची हास्यजत्रा VinodachaBonus, सोमवार ते बुधवार रात्री 9 वाजता आपल्या सोनी मराठीवर.